बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देशात एक मोठी घटना घडली. डॉक्टर मनमोहन सिंग, माजी पंतप्रधान, यांचं काल निधन झालं. एम्समध्ये ते भरती होते. अनेक आजार आणि ते मध्ये त्रस्त होते आणि त्यांनी काल शेवटचा श्वास घेतला. सव्वीस तारखेला त्यांचं निधन झालं. काल रात्रीच सर्वीकडे त्या बातम्या आल्या. एक अत्यंत कार्यशील, अत्यंत कर्तबगार आणि एक अत्यंत प्रामाणिक एक ब्युरोक्रॅट, चांगला माणूस पंतप्रधान म्हणून देशाला लाभला होता. त्यांची ख्याती अशी होती की जेव्हा जेव्हा ते कुठे फॉरेनमधनं यायचे त्यावेळेस सर्व पत्रकारांनी पत्रकार परिषद व्हायची आणि पत्रकार परिषदेमध्ये प्रत्येक विषयाला ते उत्तर देत होते. याचाच अर्थ त्यावेळेस आम्हाला कळत होतं की प्रत्येक पान पान मनमोहन सिंग वाचतायत आणि ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं म्हणजे चौफेर त्यांना प्रश्न येत होते आणि चौफेर ते त्याला बरोबर उत्तर द्यायचं. आणि या देशाची जी आर्थिक स्थिती होती अत्यंत मजबूत त्यावेळेस त्यांनी करून ठेवली. हेच नव्हे तर अमेरिकेसारख्या देशातही ते वेगवेगळ्या कमिट्यावरती ते एक तज्ज्ञ म्हणून होते आणि त्यांची ख्याती अत्यंत चांगली होती. जरी त्यांचा जो काळ इतका चांगला राहिला की त्याच्यामुळे सर्व लोकांना असं वाटत होतं की या देशात खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य आहे, एक समता आहे, बंधुता आहे. परंतु ज्या अर्थानं त्यांच्या हातून जी सत्ता गेली आणि नंतर मग काँग्रेसचं पतन झालं आणि मध्ये आता ह्या अकरा वर्षापर्यंत वर्षात जे जे काही मोदी सरकारच्या काळात घडलेले आहे त्याच्यामुळे आता सर्वांना त्याच्यात लक्षात आलेलं आहे की मनमोहन सिंग सारखा माणूस या देशाला पाहिजे होता आणि पाहिजे. त्याच्या दुःख त्यांच्या निधनामुळे संपूर्ण मीडिया असो की पूर्ण देशात फार मोठा एक दुखवटा झालेला आहे. पंधरा दिवसपर्यंत आपल्या सरकारने त्याला शोक आज शोक प्रस्ताव ठेवलेला आहे आणि पंधरा दिवसपर्यंत शोक प्रस्तावावरती राहील, शोक राहील. आज चला बघूया अजून त्याच्या व्यतिरिक्त जे जे काही अजून दुसऱ्या महत्वाच्या घडामोडी इथे झालेले आहेत. पटना इथली बातमी आहे की तिथे नितीश सरकार, नितीश गव्हर्नमेंट बहुधा ते सोडणार आणि तिथे पुन्हा त्यांच्यात पलटी मारण्याचा एक मोठा इश्यू आहे. मध्ये चार पाच दिवसापासून कंटिन्युअसली मोठ्या प्रमाणामध्ये एक व्हिडिओ सुरू आहेत की सरकार पडणार, सरकार पडलं, असं तसं, परंतु अधिकृतरित्या अजूनपर्यंत कळलेलं नाही. जरी सुप्रीम कोर्टाने चीफ इलेक्शन कमिशनला नोटीस दिलं, वाटेल ते प्रश्न विचारले आणि त्याच्यामध्ये सर्व ते घाबरून गेले. त्याच्यामुळे अनेक लोकांनी, अनेक मीडियानी असंही सांगितलेले की ते आता जेलमध्ये जातील आणि वाढवून सांगितलं. तसं मात्र अजूनपर्यंत त्याची अधिकृत सूचना आलेली नाही आणि अजून अधिकृत काही झालेलं नाही. एका मध्ये पुन्हा एक घटना दिल्लीच्या याच्यात झाली. माखन सिंग म्हणून एक काँग्रेसचे वरिष्ठ नेते, त्यांनी आम आदमी पार्टीवरती एक काहीतरी लांछन लावलं आणि त्याच्यामुळे तिथलं वातावरण खराब झालं. तुम्हाला सर्व लोकांना माहिती असेल की काँग्रेसमध्ये स्लीपर सेल्स खूप आहेत इव्हन, आणि ते आधीही होते आणि आजही आहेत. म्हणजे जे जेणेकरून ते भाजपाला मदत करतील, संघाला मदत करतील, संगीत संघाच्या वृत्तीचे अनेक लोक तुम्हाला याच्यामध्ये दिसतात. त्याच्यामुळे अनेक लोकांनी त्याच्यामध्ये न पडता कुठल्या व्हिडिओ कोणी केलेला आहे आणि त्या व्हिडिओची काय क्रेडिबिलिटी आहे हे जोपर्यंत आपल्याला समजत नाही, त्याच्यामुळे तुम्ही फालतू जे व्हिडिओज असतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा किंवा पहा आणि त्याच्यात काय खरं असेल त्याच्यामुळे अंदाज लावा, परंतु त्याच्यात तसं बिसं काही नसते. त्याच्यामुळे मी अनेक व्हिडिओ रोज पाहत असतो, परंतु त्याची जोपर्यंत आम्हाला खात्री पटत नाही तोपर्यंत त्या गोष्टी सांगायच्या नाही. आज मनमोहन सिंगाच्या अंत्ययात्रेत सर्व पॉलिटिकली लोक, प्राईम मिनिस्टर पासून सर्वच लोक तिथे उपस्थित राहणार आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यांचे व्हिडिओ आपल्या समोर येतील. तर चला बघूया आपण दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आज पाटण्यातला एक घटना झाली. तिथे एका गायत्रीने ईश्वर अल्लाह तेरे नाम भजनावर आक्षेप घेताना घोषणाबाजी झालेली आहे. सर्व लोकांनी तिथे जे उठून बीजेपीला समर्थक लोक त्यांनी सांगितलं की अल्लाह हा शब्द आमच्याकडे ऐकायलाही नको, अशा पद्धतीची त्यांनी घोषणा दिलेली आहे. त्याच्यामुळे तेथील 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 पॉलिटिकल सिच्युएशन अत्यंत बिघडलेली आहे. आणि नितीश कुमार यांच्या आरजेडीला यांच्या पक्षाला मुसलमानांचा फार मोठा पाठिंबा आहे आणि निश्चितच आज तिथे बीजेपी आणि नितीश कुमार यांची जी सत्ता आहे त्याच्यामुळे त्यांना फार मोठा धोका होताना दिसत आहे. त्याच्यामुळे नितीश कुमार यांनी एक पलटी मारण्याचा पुन्हा एक प्रयत्न केलेला आहे. पुन्हा त्यांनी काँग्रेससोबत पुन्हा अलायन्स करण्याचा त्यांचा विचार आहे. तीन चार दिवसापासून सातत्यानं व्हिडिओ येत आहेत. त्याच्याच बाजूची आज आमची एक बातमी घेतलेली आहे. दिल्ली उच्च न्यायालयाने पतंजली आयुर्वेदिक कंपनीला समन बजावला. तेथील एक च्यवनप्राशच्या ऍडव्हर्टाइजमेंटच्या संबंधातली विषय होता आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे इन्ग्रेडियंट्स आणि जे पाहिजे होते त्याच्यात न करता त्यांनी ज्या खोट्या जाहिराती दिल्या दिल्यामुळे त्यांच्यावरती एक समन्स इश्यू करण्यात आलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की याची यापूर्वी सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका होती आणि तिथे आयुर्वेदिक या याला पतंजलीला फार मोठ्या प्रमाणामध्ये मोठा पेनल्टी बसली आणि त्यांनी तिथे सर्व सामूहिक माफी मागितली. ही होत ही घटना होतच झालीच, पण त्याच्यानंतर अजून त्याच्यात मात्र काही सुधारणा झाल्याचं काही दिसत नाही आणि पतंजली पुन्हा आपल्या खोट्या याच्यावरती पुढे येत आहेत. मुंबई उच्च न्यायालयात नोकरीची संधी, आज त्याच्यामध्ये कुठे कुठे नोकरी आहेत त्याच्या त्याच्या संबंधात आम्ही एक पहिल्याच पानावरती ती बातमी घेतलेली आहे. आज त्याच्या शेजारी देशात केवळ चार जाती समूह समूहाची सत्ता असते. त्याच्यामध्ये ब्राह्मण, वैष्णव, वैश्य वैश्य क्षत्रिय आणि कायस्थ असेच फक्त लोक आहेत. परंतु आजपर्यंत त्यांना कुठलाही ओबीसी किंवा दलित माणूस आजपर्यंत तो दिसलेला नाही. याच्यावरती बोलत होते जी मोहन गोपाळ. एका लोकशाहीच्या सर्व संस्थावरती आज मोजके आहेत. ह्याच्यावरती एक कार्यशाळा सुरू होती नागपुरात, त्याच्यामध्ये ते बोलत होते.
दोन अल्पवयीन बहिणीवर अत्याचार असल्याची बातमी आज त्याच्याच खाली एक मोठी जाहिरात आहे. बामसेफचं अधिवेशन इथे सुरू आहे. एकाचे एक्केचाळीसावं राष्ट्रीय अधिवेशन दोन हजार चोवीस दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस डिसेंबर इथे अमरावती रोडला सुरू आहे. अनेक लोकांना आव्हान आहे की त्यांनी याच्यामध्ये संमेलनात सामील व्हावं. आज बघूया पान चार वरती दैनिक बहुजन सौरभ वर्धापन दिन सोहळा उत्साहात. अनेक ठिकाणी जे जे काही कार्यक्रम आमचे परवाच्या दिवशी, आज आमचे पाचव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे. त्या संबंधातलं त्या दिवसातले सर्व जे काही इव्हेंट्स होते ते सर्वच्या सर्व आज आम्ही त्याच्यात मेन्शन केलेले आहे. मोठ्या प्रमाणात चांगली बातमी होती. त्याच्यात प्रामुख्यानं प्राध्यापक रणजित मेश्राम यांनी ज्या पद्धतीने आपलं वक्तव्य केलं दैनिक बहुजन सौरभ सोबत ते अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्यात मुख्य म्हणजे प्रदीप डॉक्टर प्रदीप आगलावे सुद्धा यांचं एक मनोगत त्यांनी दैनिक बहुजन सौरभ बद्दल केले. आज मनुस्मृती दहन तथा भारतीय महिला मुक्ती दिवस विविध संघटनाकडून साजरा करण्यात आलेले आहे. ज्या पद्धतीने अमित शहानी जे वक्तव्य केलं आणि त्याच्यानंतर संपूर्ण भारतात मनुस्मृती दहन दहनाचे कार्यक्रम घेण्यात आलेले, त्याच्यामध्ये महाराष्ट्रात नागपुरात सुद्धा मोठे कार्यक्रम झाले. त्याच्यामध्ये doctor Babasaheb Ambedkar social forum Nagpur, Bharatiya Bauddha Mahasabha Nagpur, Bahujan employees federation of India जिल्हा परिषद चंद्रपूर, एक वंचित बहुजन महिला आघाडी नागपूर, तसंच गुलामगिरी विरुद्ध जनजागृती सप्ताह सुरू. आज अशोक सरस्वती यांचे जाहीर व्याख्यान दैनिक बहुजन सौरभच्या कार्यालयामध्ये उद्या मीटिंग आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकांना आवाहन करण्यात आलेले आहे की ज्या ज्या लोकांना ज्या पद्धतीने अमित शहाचं जे वक्तव्य राहिलं त्याच्यावरती आंबेडकरी समाजाने काय भूमिका घ्यावी याच्या संबंधातल्या चर्चा उद्या संध्याकाळी आहे. आज भारतीय बौद्ध महासभा नागपूर यांची सुद्धा सभा झाली. विवाहित विवाहितछूत बौद्ध मुला मुलींसाठी थेट भेट कार्यक्रम एक मोठा एक पुन्हा आणि इथल्या नागपूरच्या एक काही नंबर दिलेले आहेत. ज्या ज्या कुणाला इच्छा असेल त्यांनी आपलं नोंदणी करावी किंवा त्यांच्याशी संपर्क करावा. रमाई बुद्ध विहाराची धम्मसहल आहे, त्याच्यातही काही लोकांना आवाहन करण्यात आलेले आहे. व्यसनमुक्ती संकल्पाने गाडगे बाबांना अभिवादन केलेलं आहे. आज पान दोन वरती बघूया. आज आमचा अग्रलेख अत्यंत महत्वाचा आहे. विद्यार्थ्यांना सरसकट उत्तीर्ण करण्याचे धोरण केंद्र सरकारने केले रद्द. याच्यापूर्वी अनेक लोकांना अभ्यासात न ठेवता फक्त परीक्षा आणि डिग्र्या वाटायच्या किंवा त्यांना मॅट्रिक परीक्षेत परीक्षा उत्तीर्ण्याचं जे द्यायचं हे मात्र अत्यंत चुकीचं धोरण आहे. ते धोरण आता मात्र का त्यांनी पुन्हा परत घेतलेलं आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांना, काही पोरांना त्याचा उत्साह होता, परंतु काही पोरांना आता फार नर्वस वाटायला लागलं. अनेक लोकांनी आता अभ्यास करायला लागते. एक भूपेंद्र भूपेंद्र गणवीर यांचा एक लेख, तुम्हाला माहिती आहे की भूपेंद्र गणवीर हे लोकमतला क्राईम चे मोठे रिपोर्टर होते आणि त्यांनी जे पद्धतीचे दोन मुद्दे मांडले, दोन मुद्दे भाजपाला गुद्दे, म्हणजेच तुम्हाला जे अमित शहानी जे मुद्दे केलेले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे विधान केलं, त्याच्यामुळे जे लोकांनी त्यांना जे मुद्दे दिले आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीचं सर्व पूर्ण हे जे झालं, संसदेमध्ये ज्या गडबडी झालेल्या आहेत ते तुम्हाला सर्व लोकांना त्याच्याबद्दल माहिती आहे. वाचनीय लेख आहे, तुम्ही सर्वांनी वाचावा. आज माणसाची जात काय बघता, जातीतला माणूस बघा, याच्यावरती एक विश्लेषण आमच्या ताई विनोद राऊत नारनवरे हिचा हा लेख अत्यंत मार्मिक आहे आणि यंग लोकांसाठी फार उत्साहदायक आहे. कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उर्फ भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न केव्हा देणार याच्यावरती शैलेंद्र तायडे यांचा हा लेख. भारतीय स्त्रियांच्या डोक्यात अंजन घालणारी ही घटना, एक स्त्री स्वातंत्र्य याच्यावरती एक सहा वर्ष जिनी ब्रिटिश कोलंबिया विद्यापीठामध्ये सामाजिक कार्यकर्ते हिनी एक लुंजन अलू आलू हातलू हिची जी कथा आहे ती तिने ज्या ज्या पद्धतीने त्या सर्व याच्यातनं त्या काय काय कुठल्या कुठल्या याच्यावरती ती जेल आणि त्याच्यात तिला किती किती याच्यातलं सहन करावं लागलं त्याच्यावरती हा लेख अत्यंत वाचनीय आहे. स्त्री स्वातंत्र्य मुक्ती संवाद याच्या अंतर्गत माधुरी गायधने दुपटे हिच्या हिचा हा कॉलम असतो, त्याच्यात तुम्हाला वाचता येईल. आज पान तीन वरती बघूया. आजचं टायटल आहे आमचं, शिक्षण हेच मनुष्य जातीचे उद्धार साधन आहे. त्याच्या आज भीम कौशल यांचा एक अत्यंत चांगला लेख मनुस्मृतीवरती आहे. भारतावर भारतावरील विदेशी आक्रमणास मनुस्मृती जबाबदार होती, कारण इथे माणूस इतक्या इतक्या याच्यामध्ये विभागला घेता जे त्या ज्या त्याच्यामुळे आज ब्रिटिशांना भारतामध्ये येऊन आपलं सर्व एस्टॅब्लिश होणं हे अत्यंत सोयीचं झालं आणि त्याच्यासाठी दुसरं तिसरं कोणतेही कोणी जबाबदार नसून या देशातली मनुस्मृती, ब्राह्मणवाद हा अत्यंत त्याच्यासाठी कारणीभूत असल्याचा हा लेख. डॉक्टर मोहन भागवत व अर्थकारण याच्यावरती पुरुषोत्तम खेळकर यांचा हा लेख, ज्या एकोणीसशे ब्याण्णव मध्ये आर एस एसनी आणि ज्या ज्या घटना झाल्या सुरुवातीपासूनच तुम्हाला सर्वांना माहिती असेल की आर एस एसनी राज्यघटनेवरती त्यांचा अजिबात विश्वास नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चे पुतळे, नेहरूचे पुतळे अनेक ठिकाणी त्यांनी जाळल्याचा इतिहास आहे आणि याच्यातनं त्यांना आर्थिक ज्या पद्धतीने पंगू केलेले तुम्हाला माहिती आहे की अडाणीचं जे प्रकरण आता झालेलं आहे त्याच्यामध्ये दुसरं तिसरं कोणी नसून आर एस एसचेच लोक त्याच्यात प्रामुख्याने आहेत. आज कंप्लीट पार्लमेंटमध्ये जेव्हा अडाणीचं नाव आलं की सर्वच्या सर्व लोक तिथे स्तब्ध होतात, सरकार थांबते, सर्वच्या सर्व थांबते. हे सर्व डॉक्टर भागवत आणि याला त्याचं हे जात आहे आणि त्यांचं श्रेय जाते, कारण त्यांच्याच याच्यात कार्यकारिणी याच्यामध्ये हे सर्व घडते आहेत. आज त्याच्यात शेजारचा एक लेख, वंचितांना समजलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ओबीसींना न समजलेले डॉक्टर पंजाबराव देशमुख याच्यावरती आमचे मित्र शरद वानखडे यांचा लेख अत्यंत वाचनीय आहे. देश हितास्तव एक जयंत इंगळे यांचा हा लेख हा सुद्धा आज जे जी परिस्थिती आहे त्याच्यावरती सविस्तरपणे तुम्हाला माहिती देणारा हा अत्यंत लेख. जेव्हापासनं स्वातंत्र्य मिळालं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना लिहायला घेतली आजपर्यंत आज तो देशाचा संपूर्ण इतिहासाची माहिती देणारा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आजचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही त्याच्यातले जे काही चांगले लेख असतील त्याला क्रॉप करा, लोकांना सर्क्युलेट करा आणि हा पीडीएफ ते तुम्हाला मोफत आहे, त्याच्यामुळे पीडीएफला तुम्ही जास्तीत जास्त लोकांना सर्क्युलेट करा, जेणेकरून फुले शाहू आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचायला पाहिजे, अशीच आमची इच्छा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या.